नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं Tasty Chav With Kavitaमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक अशी ट्रिक जी कारल्याची भाजी झणझणीत, खमंग आणि सगळ्यांना आवडेल अशी. काही लोकांना आज कारलं अजिबात आवडत नाही कारण त्याच्या कडवटपणामुळे, पण आज मी जी ट्रिक सांगणार आहे ती वापरलीत ना की कारलं खायला सगळ्यांना आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी दीडशे ग्रॅम कारले घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला कारल्याची दोन्ही टोक काढून टाकायचं आहे आणि कारली मधोमध कट करून आपल्याला त्याच्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत, कारण बियामध्ये खूप कडवटपणा असतो. तर आता आपल्याला पातळ असं स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला कारले कट करून घ्यायचं आहे. तर आता मी सर्व कारली कट करून घेते. तर या ठिकाणी एक खास ट्रिक वापरायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी मीठ आणि लिंबू आपल्याला वापरायचा आहे. तर आता सर्व कारली चिरल्यानंतर आपल्याला त्यावर एक ते दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. माझ्याकडे आता लिंबू नाही त्यामुळे मी वापरणार नाही, पण तुम्ही जरूर वाप-, वापरा. आणि हे चांगले मिक्स करून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. त्यामुळे मिठामुळे कारल्याला चांगले पाणी सुटेल. आता वीस मिनिटात वीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला चांगले चोळून घ्यायचं आहे ते. आणि हे कारले तुम्ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कारलं पिळून सुद्धा घेऊ शकता. तर याच्यामुळेच कारल्याचा कडवटपणा ऐंशी ते नव्वद टक्के कमी होतो. तर आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे कारलं खूप छान असं लागतं आणि चविष्ट लागतं. चांगले असे डाग पडू पडेपर्यंत आपल्याला चांगले कारले भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता, तर आपले कारले चांगले भाजलेले आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता ह्याच कढईमध्ये मी फोडणी देणार आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे तेल वापरत आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि यामध्येच आपल्याला दोन मोठ्या आकाराचे कांदे पातळ कट करून घेऊन टाकायचे आहेत. भरपूर वापरायचा आहे. आणि यामध्येच एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तेही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आता कांदा टोमॅटो आपल्याला चांगले मऊ होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर तेला तर कांदा आणि टोमॅटो चांगले आपल्या तेलामध्ये चांगले भाजलेला आहे. तर यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर यामध्ये आता कारले टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये फक्त मिठाचं प्रमाण कमी टाकायचं आहे, कारण आपण आधीही मीठ लावलेलं होतं, त्यामुळे मीठ तुम्ही अंदाजेनुसार बघूनच टाका. आणि यामध्ये मी एक चमचा साखर वापरत आहे, तुम्ही या ठिकाणी गूळही टाकू शकता. यामुळे कारलं खूप चविष्ट पण लागते आणि लहान मुले देखील आवडीने खातील. तर आता झाकण लावून आपल्याला एक पाच ते दहा मिनिट आपल्याला फक्त शिजवायचं आहे. आणि यामध्येच दोन चमचे मी शेंगदाण्याचे कूट घेतले आहे, तेही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता झाकण लावून आपल्याला जास्त शिजवायचं नाही, तर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता कारला आता तयार झालेला आहे. गॅस बंद करून आपण थोडी वरून कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा किती छान कारलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर वगैरे काहीच करायचा नाही. तर या पद्धतीने एकदा कारल्याची भाजी करून पहा. तर कारल्याची भाजी भाकरीसोबत खूप छान असे लागते. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.